हळदवाल्याला तरी कोणी तयार होईल.
हम्म.
शेतकरी बंधू नमस्कार. श्री गजानन अॅग्रो पॅटर्न खामगाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
नमस्कार.
बापूचा प्लॉट म्हटला की शेतकऱ्यांची रोजची व्हिजिट या प्लॉटवर सुरू आहे आणि शेतकऱ्यांची उत्सुकता असते.
रोजची व्हिजिट आहे.
म्हणजे मी उत्सुकता हा शब्द याच्यामुळे वापरून राहिलो की आज युवा शेतकरी आलेले आहेत आपल्याकडं, ते आधी त्यांचा परिचय देतील. दादा, आपलं नाव?
गोपाल रमेश बोराडे, राहणार बोथा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
आपलं नाव दादा?
संतोष बळीराम चिपडे, राहणार उमरा, तालुका पातूर, जिल्हा अकोला. खास आम्ही यांचा प्लॉट बघण्यासाठी आलो.
अकोला जिल्ह्यातून आणि मेहकर तालुक्यातून दोघं जण सोबतच आले तिकडनं येताना आणि दुकानावर आले, त्यांना प्लॉट बघायचा आहे म्हणत म्हटलं ठीक आहे. तर भाऊ, आपण आता हा प्लॉट पाहिला, बोथ्यात आपल्या इथं खूप लोकांची हळद लागलेली आहे, बरोबर आहे?
हो.
तुमच्या इथं खूप आहे, तुमच्या इथे तरी यावर्षी कमी आहे, पण ती बरीचशी वाळून राहिली तुमच्या इथेही. हां,
हो हो हो.
हो.
तर मला एक सांगा की हा प्लॉट पाहिल्यानंतर आधी एक एक जण उत्तर द्या. आधी तुम्ही सांगा की बा हा प्लॉट कसा वाटला तुम्हाला, कंद कसे वाटले, फुटवे कसे वाटले, सर्व माहिती द्या, म्हणजे जेणेकरून इतर जे शेतकरी आहेत त्यांना ते लाईव्ह म्हणजे समजेल की बा खरोखर हा प्लॉट कशा परिस्थिती आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकल्यानंतर थोडा खूप मोठा फरक पडतो.
हा प्लॉट तर खरं तर म्हणजे गजानन ॲग्रो यांच्या मार्गदर्शनाखाली बनलेला आहे. त्याच्यामुळे फुटवे पण खूप आहेत आणि कंद पण खूप चांगले झाला आहे.
कंद पण खूप चांगला आहे.
हा.
किती निघू शकतो कंद, म्हणजे किती वजन किती राहू शकते, अंदाज आपला काय वाटतो की आता जर कंद काढला किती निघेल बा?
एक 200-700 ग्रॅम पर्यंत कंद आहे.
200-700चा आम्ही काढला समजा, तोही आम्ही चांगला म्हणजे असा पाहून नाही काढलेला, बरोबर आहे, जे ॲव्हरेज काढलेलं आहे. आता तुम्ही काही ठराविक झाडं बघितलेत तर त्याला काय वाटतं किती असू शकतो तो कंद, किती निघेल समजा?
हो. हो. कंद 3 किलोच्या जवळपास असेल.
3 किलोच्या जवळपास किंवा 3 किलोपेक्षा जास्त निघेल.
जास्त निघेल.
दादा, आपलं काय मत आहे या प्लॉटबद्दल?
प्लॉटबद्दल महत्त्व म्हणजे बोलायचं कामच नाही, एक नंबर प्रोसेस आहे याची.
एक नंबर आहे.
हो.
हंगामा करेल का हा प्लॉट?
हो, 100%.
100%.
हो.
आणि आपल्या गावातले काय परिस्थिती आहे प्लॉटची?
आमच्या गावात एवढी नाही प्रोसेस.
एवढी नाही आहे.
नाही.
तरी ॲव्हरेज कसे असतील समजा, कंद किती ग्रामचा असू शकतो किंवा झाड किती उंच असू शकते आपल्या गावातलं?
नाही, झाड बस मर्यादा झाली एवढी.
मर्यादा झाली मांडीपर्यंत समजा, बरोबर आहे.
हो हो
आणि याची डायरेक्ट डबल तिबल झाड येऊन राहिलं समजा उंची याची, बरोबर आहे.
हो हो. डबल टेबल म्हणजे डायरेक्ट डोक्यापर्यंत 6 फूट.
तुमची 2 फूट, तुमची 2 फूट आहे तर हे 6 फुटापेक्षा जास्त आहे.
हो.
भर मारू मारू पण खूप कंद पण अजून उघडेच पडून राहिले.
भर मारून राहिले तरी कंद उघडे पडून राहिले, बरोबर आहे.
हा, या प्लॉटची अशी हे आहे.
काही ओके आहे.
मजूर लावून लावणं चालू आहे.
हो.
आणि कसं आहे भाऊ, इथं जी मेहनत आहे ही बापूंची खूप मोठी मेहनत आहे.
हो.
कारण कसं आहे की बापूंना मी जर म्हटलं बा हे टाकायचं तर लगेच घेऊन येणार आणि व्हिडिओ टाकून देणार की हे सोडलं, हे टाकलं, की फोन करणार.
तेच. हो. ते टाकलं.
यांना डबल ड्रीप टाकायला सांगितली होती बापूंनी. लागवड करताना सिंगल ड्रीप होती, मग जेव्हा सांगितलं
हा प्लॉट बनवला
हं.
की डबल ड्रीप पाहिजे आपल्याला, जेव्हा मी प्लॉटवर आलो, मी दुपारी जात नाही तर संध्याकाळपर्यंत लागे फोटो की सर डबल ड्रीप झाली आपली टाकून साहेब.
हं. ड्रीप आतरणं झाली. हं.
म्हणजे हे काय असतं की बा प्लॉट तेव्हाच चांगला बनेल जेव्हा शेतकरी मेहनत करतील,
शेतकरी मेहनत.
हो हो,
बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर.
बरोबर आहे.
देरे हरिण पलंगावरी होत नाही,
नाही.
नाही नाही होत.
हां <laughs> बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर आहे.
बरोबर आहे.
आणि माझं एकच म्हणणं आहे शेतकऱ्यांना, शेतकरी खर्च तर करता पण योग्य प्रॉडक्टवर जर खर्च केला तर डेफिनेट त्याचे रिझल्ट चांगले येतील आणि तुमचा खर्च जो केलेला आहे त्याचा चीज होईल.
हो. हं.
हा उदाहरण हा प्लॉट आहे. आज 200-250 क्विंटलपेक्षा जास्त उत्पन्न देऊन जाणारा हा प्लॉट आहे.
हो.
इतर मला नाही वाटत किंवा एवढं उत्पादन कोणीच काढेल म्हणून हळदमध्ये आतापर्यंत.
नाही काढ. नाही.
चालेल बापू, आपल्याला काय वाटतं युवा शेतकरी आपल्या प्लॉटवर आल्यानंतर?
मी तर म्हणतो की वा खामगाव तालुक्यातच नाही, पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये जेवढे युवा शेतकरी आहेत त्यांनी सगळ्यांनी पारंपरिक पिकं सोडून हळद लागवडीकडे वळावे आणि श्री गजानन अॅग्रो खामगाव यांचं मार्गदर्शन हे 100% मार्गदर्शन त्यांना मिळणार आणि ब्रँडेड प्रोडक्ट वापरल्यामुळेच हा प्लॉट एवढा 6 फूट झालेला आहे. त्यामुळे इकडच्या तिकडच्या कुठल्याही कंपनीच्या किंवा कुठलेही भेसळ प्रोडक्ट न वापरता ब्रँडेड प्रोडक्ट वापरा, क्वालिटी तुम्हाला भेटेल आणि क्वांटिटी पण भेटेल. त्याच्यामुळे श्री गजानन अॅग्रो खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढे जिल्ह्यातील सगळ्या शेतकऱ्यांनी हळद लागवड करावी ही माझी त्यांना एक विनंती आहे.
धन्यवाद बापू. आणि मी आपल्याला आजच इथं आश्वासन देतो की बा जिथं कुठं मार्गदर्शन लाभेल तिथं धुऱ्यावर बांधावर जाऊन आपले मार्गदर्शन देण्याची केव्हाही तयारी आपली आहे.
धन्यवाद.
आपण आतापर्यंत जे काही फिरलो तर प्रत्येकाच्या धुऱ्यावर जाऊन जिथं कुठं कॉल आले भाऊ आमच्या हळदला असं झालं किंवा हे झालं, आपण हिंगोलीपर्यंत गेलो, जिल्हा आपला काय जवळच आहे,
पुढच्या वर्षी तर आपल्याला बुलढाणा नाही, हिंगोली, वाशिम, पुसद, चंद्रपूरपर्यंत हळद लागवड शेतकऱ्यांची होणार आहे.
हो.
म्हणजे तिथपर्यंत सुद्धा श्री गजानन अॅग्रो खामगाव हे पोहोचलेलं आहे आणि त्यांचं जे मार्गदर्शन आहे हे
पोचलेला आहे, बरोबर आहे. हां,
हो.
मार्गदर्शन चांगलं आणि उत्तम असल्यामुळेच तिथले पण शेतकरी हळद लागवड करण्यासाठी तयार आहेत.
श्री गजानन ॲग्रोच्या मार्गदर्शनाखाली.
मार्गदर्शनाखाली श्री गजानन अॅग्रो खामगाव.
धन्यवाद. धन्यवाद मंडळी, आपण
धन्यवाद.
धन्यवाद.
वेळात वेळ काढला, इथपर्यंत आले, आमच्या या प्लॉटला व्हिजिट दिली, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो आणि बापूंच्याकडून पण आभार मानतो. धन्यवाद.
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 आणि इतर शेतकऱ्यांनी ज्यांना कोणाला शंका असेल किंवा ज्यांना कोणाला वाटतं की बा चांगला प्लॉट काय असतो, हळदमध्ये काय क्रांती घडू शकते हे जर बघायचं असेल, हळद उत्पादनात काय क्रांती घडू शकते हे जर बघायचं असेल तर आपण लवकरात लवकर शिरसगाव देशमुख येथे सुनील बापू देशमुख यांचा प्लॉट पाहण्यासाठी यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यांनी लवकरच.
धन्यवाद.